हा तुमचा बाप आहे. ए पोरी, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का ग? या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हा बाप खोटा खोटा रडतोय का ग पोरी? हा बाप खोटा खोटा रडतोय का ग? या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का पोरी? या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार आहे का पोरी? ए पोरी, सांग, या बापाची चूक काय? तुला मोठं केलं, या बापाची चूक आहे का ग पोरी? तुला लहानाचं मोठं केलं, या बापाची चूक आहे का ग पोरी? ए पोरी, तुझ्यासाठी उपाशी राहिला, तुझ्यासाठी उघडा राहिला, पण तुझ्या अंगावर कपडा चढवला, या बापाची चूक आहे का ग पोरी? जग म्हणला, अरे पोरगी जन्माला आली काय? तेव्हा सगळ्याला म्हणत होता, पोरगी नाही, माझी लक्ष्मी जन्माला आली. या बापाची चूक आहे का ग पोरी? सांग, या बापाला लाचार करतीस, या बापाला पोलीस स्टेशनला उभी करतीस का रे? हे का? ए पोरी, सांग सांग, या बापाची काय चूक आहे? ह्याच्या डोळ्यातले अश्रू सांग मला, खोटे आहेत का पोरी? सांग. अ? कुठला तर हरामखोर कुत्रा येतो सालाने या बापाच्या. अगं कसं जगायचं ग? टाचा घासून मरतय की ग घरात, बायकोच्या गळ्यात पडून हंबरडा फोडतय की ग. अग काय कमी केलं होतं माझ्या लेकीला ग? माझी लेक गेली की ग. आणि मेहंदी काढून येतीस पोलीस स्टेशनला आणि आई बापा समोर ती मेहंदी नाचवतीस. अगं अगं मेहंदी काढली नाहीस, बापाच्या रक्तानं ते गोंदन गोंदलायस ग तो. ए पुरी, काय ग? अगं तुझ्यासाठी राजकुमार आणण्याची ताकद याच्यामध्ये आहे की कुठला पण पोरगा दाखवतो, तुझ्यासाठी लायक आणि सक्षम असलेला पोरगा उभी करण्याची ताकद तुझ्या भावामध्ये, तुझ्या बापामध्ये आहे की का पोरी? मग का ग पोरी, का का ग? हे चला सगळ्या पोरीनो, जरा बापाच्या पाया पडा. चला लवकर, डोकं टेकवा, टेकाव ग, टेकाव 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 डोका. चाल, हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा देव आहे बघ पोरी, हा तुझा पांडुरंग आहे की ग पोरी. मग सांग ग पोरी, सांग. चला खाली बसलेल्या सगळ्या पोरीने आणि पोरांनी उजवा हात वरती करायचा आहे. चाल लवकर, उजवा हात वरती कर, आज नाही तर परत कधीच नाही. ठेव डोक्यावरती पोरी, डोक्यावर ठेव. चल, बापानं तुला आयुष्य दिलं ना ग, आता फक्त फक्त 1 मिनिट बापासाठी द्यायचा आहे. चल ठेव, डोळे झाक, डोळे झाक पोरी, डोळे झाक, डोळे झाक. आणि 1.5 वर्षाची ज्या बापाला मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. तुला बाप नसेल तर मी तुझा बाप आहे बघ. तुला बाप नसेल तर तो माझा आहे, तो माझा अण्णा तुझा बाप आहे बघ. तो देवा तुझा बाप आहे, तुला शिकवणारे सगळे शिक्षक तुझा बाप आहे. आमचे आमदार साहेब सगळ्यांची हे जिम्मेदारी घ्यायला तयार आहे बघ. तो वाघ हे तो तुझा बाप आहे बघ. चल डोळ्यासमोर आण, हे आण पोरी, आणि मार बापाला मिठी मार पोरी, आणि सांग बापाला, पप्पा जीव गेला तरी चालेल पप्पा, कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात मी फसणार नाही पप्पा. पप्पा जीव गेला तरी चालेल पप्पा, पप्पा तुम्ही एक वाघ आहे पप्पा, पप्पा मी तुमची वाघीण आहे. पोरांनो घ्या शपथ, अजिबात मी व्यसन करणार नाही, अजिबात मी आत्महत्या करणार नाही. ए पोरीनो घ्या शपथ, मारा बापाला मिठी मार पोरे मार.
सब मंगल है, बस सर, सब आनंद है. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो. जिस माँ ने मुझे जन्म दिया उस माँ का मंगल हो. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे, पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र.